मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. दोन स्वतंत्र आणि वेगळी विधानं आज मला करायची. पहिलं विधान असं की युरोप आणि अमेरिका या देशांमध्ये नदीला नदीच समजतात, पण त्यांच्या नद्या अतिशय स्वच्छ आहेत. आम्ही भारतीय नदीला माता मानतो, गंगा माता, कृष्णा माता, यमुना माता, नर्मदा माता, परंतु आमच्या नद्या ह्या अत्यंत अस्वच्छ आहेत. आमच्या नद्या या पर्यावरणाच्या दृष्टीनं अत्यंत गंभीर अवस्थेत आणि धोकादायक परिस्थितीमध्ये गेली कित्येक वर्षे जे आहेत ते गेलेले आहेत आणि त्यांचा धोका आम्ही अनेक वर्ष वाढवत आहोत. हे पहिलं विधान. दुसरं विधान, भारतामध्ये कुंभमेळा झाला. यावर्षी पौष पौर्णिमेला 2025 साली प्रयागराज इथं कुंभमेळा सुरू झाला 13 जानेवारी 2025ला आणि 26 फेब्रुवारी 2025 पर्यंत या कुंभमेळ्याचा स्नानाचा आनंद जो आहे तो अनेक लोकांनी घेतला. अनेक वर्षांनी येणारा कुंभमेळा होता. शासनातर्फे बऱ्याच व्यवस्था केल्या गेलेल्या होत्या आणि या कुंभमेळ्यासाठी भारतातून आणि परदेशातून अनेक लोक जे आहेत ते प्रयागराज इथं त्रिवेणी संगमावर स्नानासाठी आलेले होते. या दोन प्रसंगाच्या पार्श्वभूमीवर मला आज आपल्याशी बोलायचं आहे ते राज ठाकरेंबद्दल बोलायचं आहे. राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनानिमित्त एक भाषण केलं. त्या भाषणामध्ये, छोटं भाषण आहे, 15-20 मिनिटाचं भाषण आहे. त्या भाषणामध्ये भाषणाच्या शेवटच्या काही भागामध्ये राज ठाकरे असं म्हणाले की काही कार्यकर्ते त्यांच्या कार्यक्रमांना आले नव्हते, काही कार्यकर्ते अनुपस्थित होते. त्याचा उल्लेख करून राजसाहेबांनी सांगितलं की काही लोकांनी मला सांगितलं कुंभला गेलोय म्हणून, कुंभमेळ्याला गेलेत म्हणून. आमचा बाळा म्हणजे बाळा नांदगावकर मला कमंडलू घेऊन आला होता पाण्याचा. मी म्हटलं अरे हड, असलं पाणी मी पिणार नाही. आणि राज ठाकरे यांनी त्यांच्या ठाकरी शैलीमध्ये कुंभमेळा, नद्यांची स्वच्छता ह्याच्यावर अगदी घणाघाती हल्ला केला. प्रबोधनकार ठाकरेंचा वारस महाराष्ट्राच्या जनतेसमोर बोलतो आहे हे प्रकर्षानं जाणवलं राज ठाकरे यांचं यावेळचं भाषण ऐकताना. राज ठाकरे यांनी प्रदूषित झालेल्या नद्या, त्यांची अस्वच्छता याच्याबद्दल आपलं स्वच्छ मत जे आहे ते अत्यंत स्पष्ट शब्दात मांडलं. राज ठाकरे यांच्या बोलण्यामुळं अनेकांच्या भावना दुखावल्या. कुंभमेळा हा आमच्या श्रद्धेचा विषय आहे, त्याच्यावर राज ठाकरे यांनी बोलू नये असं त्यांना सांगायला त्यांच्या विरोधकांनी सुरुवात केली. आमच्या नद्यांचा अपमान राज ठाकरे यांनी केला, इथपर्यंत बोलणाऱ्यांची मजरही गेली. राज ठाकरे यांनी हे विधान करीत असताना त्यांना नेमकं काय करायचं आहे? राज ठाकरे हे 2000 24च्या विधानसभेच्या निवडणुकीला, 2025च्या नवीन निवडणुकांना सामोरे जात असताना आता काही वेगळी भूमिका घेणार आहेत का हे बघणं गरजेचं आहे. राज ठाकरे हे अनेकदा अनाकलनीय भूमिका घेतात आणि त्यांच्या भूमिका ज्या आहेत ते सतत बदलत राहतात. राज ठाकरेंना कुंभमेळ्याच्या निमित्तानं अशा प्रकारची टीका करून पुन्हा एकदा कल्टी मारायची का काय असा प्रश्न राजकीय तज्ज्ञांना पडलेला आहे. राजकारण यातलं बाजूला ठेवूया, पण राज ठाकरे जे बोलले त्यामुळं कोणाच्या भावना दुखावण्यासारखा प्रकार नाही. आम्ही आमच्या नद्यांना माता मानतो, परंतु आमच्या नद्या अत्यंत प्रदूषित आहेत, अत्यंत अस्वच्छ आहेत, हे आम्हाला मान्य करायला हवं. कुंभमेळ्यामध्ये असलेल्या अस्वच्छतेमुळं लोकांच्या चेंगराचेंगरीमध्ये, गर्दीमध्ये लोक मरण पावल्यामुळं रेल्वे स्टेशनवर आणि प्रत्यक्ष कुंभमेळ्यामध्ये आमच्या कुणाच्या धार्मिक भावना दुखावल्या नाहीत. इतकंच काय, पण कुंभमेळ्यामध्ये मरण पावलेल्या लोकांच्या संख्येमुळं जे आहे ते आमच्या आस्थेलाही धोका पोचलेला नाही. कुंभमेळा झाला, कुंभमेळ्याला असंख्य लोक जे आहेत ते आले आणि त्यामुळं नदीचं पाणी प्रदूषित झालेलं होतं. हे प्रदूषित पाणी पिण्यासारखं नव्हतं आणि डुबकी मारण्यासारखं नव्हतं, हे राज ठाकरे यांनी गमतीशीरपणानं सांगितलं. कुंभमेळ्यात डुबकी मारून आलेल्या एका कार्यकर्त्याला मी सांगितलं, तिकडनं आल्यावर आंघोळ केलीस का रे बाबा, असं राज ठाकरे म्हणत होते. म्हणजे तिथल्या अस्वच्छ पाण्यात आंघोळ केल्यानंतर इथल्या स्वच्छ पाण्यात आंघोळ करण्याची गरज आहे असंच राजसाहेबांना त्या कार्यकर्त्याला सुचवायचं होतं. राज ठाकरे यांचं हे भाषण ते कुंभमेळ्याबद्दल आणि तिथल्या नद्यांच्या अस्वच्छतेबद्दल बोलल्यामुळं विशेषत्वानं गाजलं. राज ठाकरे यांनी राजीव गांधींचा उल्लेख केला आणि राजीव गांधींच्या काळापासून गंगेच्या शुद्धीकरणाची मोहीम चाललेली आहे, परंतु गंगा आहे तशीच अस्वच्छ आहे इथपर्यंत सांगितली. रामतेरी गंगा मैली या सिनेमाची आठवण सुद्धा राजसाहेबांना झाली. राजसाहेबांनी राजीव गांधी यांचा उल्लेख केला ते योग्यच केलं, पण नमामि गंगे नावाची योजना सुरू करून मैं गंगा का सुपुत्र हूँ असं सांगत बनारसच्या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी गंगेच्या शुद्धीकरणासाठी अनेक मोहिमा हाती घेतल्यानंतर काय झालं याबद्दल बोलणं राज ठाकरेंनी टाळलं. यातलं राजकारणही बाजूला ठेवूया, परंतु आमच्या नद्या या कमालीच्या प्रदूषित आहेत.
कमालीच्या अस्वच्छ आहेत आणि त्या स्वच्छ करण्याचं काम या निमित्तानं करण्याची प्रेरणा जी आहे ती आपल्या मनात निर्माण झाली पाहिजे. आमच्या नद्या प्रदूषित आहेत यामुळं आमच्या आस्थेला धक्का पोचत नाही. आमच्या नद्या अस्वच्छ आहेत यामुळं आमच्या धार्मिक श्रद्धेला धक्का पोचत नाही. परंतु ते कोणीतरी बोलून दाखवलं, राज ठाकरे यांच्यासारख्या व्यक्तीनं बोलून दाखवलं तरी आमच्या आस्थेला धक्का पोचतो असं म्हणणं हा एक मोठा विनोदाचा विषय आहे. कुंभ मेळाव्यामध्ये VIPंना वेगळी ट्रीटमेंट दिली जात होती आणि सर्वसामान्य माणसांना वेगळी ट्रीटमेंट दिली जात होती. सर्वसामान्य माणसांना ट्रॅफिकचा सामना करावा लागला. कुंभ मेळाव्यामध्ये जाऊन त्रिवेणी संगमावर आंघोळ करत असताना सर्वसामान्य माणसाला 4 ते 5 किलोमीटर चालत जायला लागत होतं. अत्यंतिक गर्दीचा सामना करावा लागला. यामुळं आमच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या नाहीत, यामुळं आमच्या आस्थेला धक्का पोचला नाही. परंतु राज ठाकरे यांनी मात्र गंगेचं पाणी फारसं शुद्ध नव्हतं, तिथं पाण्यामध्ये डुबकी मारणारे असंख्य लोक होते आणि असलं पाणी मी पिणार नाही असं म्हटल्यानंतर त्यांनी आमच्या नद्यांवरच टीका केली आणि राज ठाकरे यांनी आमच्या आस्थेलाच धक्का पोचवला असं म्हणणाऱ्यांना आमच्या नद्यांची पवित्रता जर सांभाळायची असेल तर त्यासाठी काहीतरी करण्याची आवश्यकता आहे हे समजावून घेतलं पाहिजे. गेली अनेक वर्ष गंगा नदीच्या शुद्धीकरणासाठी असंख्य प्रकल्प आणि योजना शासनानं जाहीर केल्या आणि त्यासाठी लाखो रुपये खर्च केले गेले कागदोपत्री, तरी गंगेच्या शुद्धीकरणाची मोहीम जी आहे ती अजूनही तशीच आहे आणि गंगा मैया तशीच अशुद्धपणानं वाहते आहे, प्रदूषित होते आहे. कोरोना काळामध्ये अनेक प्रेतं जे आहेत त्यांना दहनविधी न करता किंवा अंत्यसंस्कार न करता थेट गंगार्पणम मस्तू म्हणून गंगा नदीच्या पात्रात टाकले गेलेले होते. इतर वेळीही गंगा नदीच्या पात्रामध्ये जे आहेत ते अशा पद्धतीनं जे ते मृतदेह टाकले जातात ते अगदी बंगालच्या उपसागरापर्यंत कसे जातात याच्यावर तज्ज्ञांनी लिहिलेलं आहे. बनारसमधले खाद्यसंस्कृती ही आपल्याला माहिती आहे, बनारसमधली मंदिरं ही आपल्याला जशी माहिती आहेत तशी काही तज्ज्ञांनी याच्यावर आर्टिकल्स लिहिलेली आहेत की बनारसमध्ये बऱ्याचदा माणसं मरायसाठी जातात. हिंदू धर्माची अशी श्रद्धा आहे की बनारसमध्ये काशीमध्ये माणूस जर मरण पावला तर त्याला मध्ये कोणताही टोलनाका लागत नाही, मध्ये कुठला स्टॉप लागत नाही, तो थेट स्वर्गात जातो. आणि म्हणून माणूस आजारी असला, जास्त आजारी असला की त्याला मरण्यासाठी जे आहे ते काशीला नेलं जातं. बंगाली लोकांमध्ये तर काशीवास याचा अर्थच जो आहे तो मृत्यूवास असा आहे. अशा परिस्थितीमध्ये बनारसमधल्या जे काही घाट आहेत स्मशानभूमीचे ते सतत दडदडत असतात आणि दगदगत असतात. तो व्यवसाय करणारी लोकं जे आहेत ते लाकूड खरेदी विक्री कशी करतात, त्या खरेदी केलेल्या लाकडांवर एखादं प्रेत आणल्यानंतर ते दहनासाठी कसं घेतात, थोडंफार दहन झाल्यानंतर त्या मृताच्या नातेवाईकांना आता तुम्ही घरी गेलात तरी चालेल, आम्ही थांबतो इथं म्हणून त्यांना कसे पाठवतात. अर्धवट जळलेली जळलेला तो मृतदेह चितेवर असताना चिता विझवायची, त्यातनं मृतदेह काढायचा आणि तो गंगार्पणम वस्तू करून टाकायचा आणि पुन्हा त्याच लाकडांमध्ये नवी चिता पेटवण्यासाठी कसे प्रयत्न केले जातात याच्यावर काही जाणकारांनी आणि अभ्यासकांनी वारंवार लिहिलेलं आहे. आम्ही आमचं सांडपाणी आमच्या नद्यांमध्ये सोडलेलं आहे. आमच्या कारखान्यांचं दूषित पाणी जे आहे ते आमच्या नद्यांमध्ये सोडलेलं आहे. त्या पाण्यांमुळं अनेकदा नदीच्या प्रवाहातले मासे मरण पावतात. त्या दूषित पाण्यामुळं, रासायनिक त्यातल्या घटकांमुळं जे आहेत ते नदीपात्रामधले जी जैविक रचना आहे ती बदलते आणि त्याचा अनेकांना त्रास होतो. मात्र आम्ही बदलायला तयार नाही. एका वेगळ्या विषयाकडं या निमित्तानं राज ठाकरे यांनी आमचं लक्ष वेधलेलं आहे. ज्यांना धर्माबद्दल आस्था ठेवायची त्यांनी जरूर ठेवा. कुंभमेळा हा आस्थेचा विषय आहे असं जरूर म्हणा, त्यासाठी प्रयत्नही करा, परंतु आमच्या धार्मिक आस्था सांभाळत असताना नदीला मैया म्हणणारे, आई म्हणणारे, माई म्हणणारे आम्ही भारतीय नद्यांच्या बाबतीमध्ये इतक्या जर प्रदूषित नद्या आमच्या देशामध्ये ठेवत असू तर तो आमचा सगळ्यात मोठा पराभव आहे. त्याच्याकडं लक्ष वेधण्याचं आणि ही समस्या अधोरेखित करण्याचं काम या निमित्तानं राज ठाकरे यांनी केलेलं आहे. राज ठाकरे यांच्यावर टीका करणाऱ्यांना टीका करायची ती करू देत. राज ठाकरे हे पुन्हा प्रबोधनकार ठाकरेंच्या जवळ जात आहेत की काय अशा पद्धतीनं राज ठाकरे यांनी एका वेगळ्या विषयावर त्यांचं मतप्रदर्शन केलेलं आहे. ही गोष्ट सुद्धा विशेष आणि वेगळी आहे. हिंदू धर्मातल्या दांभिक गोष्टींवर आघात करणारे प्रबोधनकार ठाकरे हे 20व्या शतकाच्या सुरुवातीचे महाराष्ट्रातले प्रमुख समाजसुधारक होते. प्रबोधनकार ठाकरे यांची लिखाणाची शैली आणि बोलण्याची शैली विशेष वेगळी होती. मराठी माणसांचा प्रश्न घेऊन लढणारी शिवसेना, महाराष्ट्राच्या एकीकरणासाठी लढणारी शिवसेना मध्यंतरीच्या काळात हिंदुत्वासाठी लढायला तयार झालेली होती. ते हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही, हे उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलं. आणि पुन्हा एकदा प्रबोधनकार ठाकरे नावाचा एक खळाळता प्रवाह जो आहे तो पुन्हा पुढं नेण्यासाठी राज ठाकरे यांच्याकडून काही चुकीच्या गोष्टींवर बोललं गेलं असं वाटतं. राज ठाकरे यांनी जे मत प्रदर्शन केलं त्याचा विचार जरूर करा. त्याचं राजकारण, त्याच्यातनं राज ठाकरे यांना आणखी काही साधायचं आहे, या सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवूया. एकच गोष्ट लक्षात घेऊया की जर आमचा कुंभमेळा आणि आमच्या नद्या या आमच्या आस्थेचा विषय असेल तर त्या प्रदूषित ठेवणं हे आम्हाला परवडणारं नाही, धार्मिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि जीवनविषयक आरोग्यपूर्ण आयुष्य जगत असताना.
आम्हाला चांगलं आरोग्य जगायसाठी आमच्या जीवनदायिनी असलेल्या या नद्या ज्या आहेत त्या स्वच्छ ठेवणं, त्या सुंदर ठेवणं, त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ न करता त्यांचं नैसर्गिक सौंदर्य जपणं हे आमचं कर्तव्य आहे. याची जाणीव या निमित्तानं राज ठाकरे यांनी सगळ्यांना करून दिली. राज ठाकरे यांनी बोलल्यामुळं हा विषय चर्चेत आला आणि धार्मिक आस्था आहे म्हणून आपण कुठेतरी अस्वच्छता असलेल्या ठिकाणी, कुठेतरी आरोग्यविषयक प्रश्न निर्माण होतील अशा ठिकाणी जे आहे ते चुकीच्या गोष्टी करू नयेत असं जाहीरपणानं सांगण्याचं आणि मांडण्याचं धाडस राज ठाकरे यांनी दाखवलं. राज ठाकरे यांनी त्यांचा हा विचारांचा प्रवास याच दिशेनं पुढं नेला तर महाराष्ट्र एका वेगळ्या वळणावर जाईल हे नक्की राज ठाकरे काय करतायत हे बघता येईल. परंतु आमच्या नद्यांच्या प्रदूषणाचा प्रश्न या निमित्तानं तुम्ही आम्ही हातात घेऊया. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून नदीच्या पाण्यामध्ये आम्ही निर्माल्य टाकणार नाही देवाला वाहिलेल्या फुलांचं. नदीच्या पाण्यामध्ये आम्ही नदीकाठावर मृतदेहाचं दहन केल्यानंतर तिथं अस्थि विसर्जन करणार नाही, फुलं किंवा आणखी काही गोष्टी टाकणार नाही, नदीपात्रामध्ये गावचं सांडपाणी सोडणार नाही, आजूबाजूला कारखाने असतील तर त्यांचं प्रदूषित पाणी सोडणार नाही असा आपण निर्णय घेऊया, निर्धार करूया आणि स्वतःपासून सुरुवात करूया. आमच्या लोकवरदायिनी असलेल्या नद्या, आमची गंगामैया आणि भारतातल्या सगळ्याच नद्या ज्या आहेत त्या अतिशय चांगल्या राहतील, सुशोभित राहतील आणि जीवनदायिनी म्हणून काम करतील. यासाठी स्वतःपासून प्रयत्न करून आमच्या नद्यांना प्रदूषणापासून वाचवण्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्नांना सुरुवात करूया. एवढं झालं तरी आम्ही काहीतरी वेगळं केलं असं म्हणता येईल. जय भवानी, जय शिवाजी.